ही फळबाग, प्रत्येक झाडं खूप सुंदर आणि मोठे झालेत खूप, अगदी सावलीला बसता येईल एवढे मोठे झालेले आहेत. अगदी दाट फळांची ही बाग, चिक्कू, आंबा, सगळीच झाडं खूप सुंदर आली आहेत. सीताफळाचा प्लॉट, सगळे जवळपास छान आलेले आहेत. या अटल आनंदवन घनवनमधलं हे झाड आणि काही झाडं चक्क तीस फुटापर्यंत वर गेलेली आहेत. त्याची उंची तीस फुटापर्यंत जवळपास झाली आहे. हा समोरचा भाग सगळंच अगदी सुंदर, अप्रतिम, रंगीबेरंगी. चाफ्याच्या तर प्रत्येक झाडाला सगळे फुलं लगडलेली आहेत. पांढरे शुभ्र आणि खूप दाट फुलं आलेत त्याला.
हे काय पाठीमागे
पाठीमाग आहेत म्हणून आलोतच.
आलो आलो पुढं आलो.
छान ह्याचं बांबूचं खूप सुंदर आता हिरवगार झालंय सगळं असं. आणि गुच्छ असे एकदम मस्त गुच्छ आलेत ना बांबूचे सगळेच, म्हणजे असे आणखीन डेव्हलप होईल.
हां,
ह्याला आपल्याला थोडंसं बांधून जर घेतलं तर, हा बांधलं की व्यवस्थित आणखीन जरा.
तेच चालू आहे, बांधणं चालू आहे सध्या. नाही ना, मग बाहेरून बोलवली काल.
हा हा आता झालंय ते, त्यांचा मिटला संप सगळा.
हे सगळं पाठीमागची घाण काढून झाडून बिडून.
हम्म ते पेवर ब्लॉकच दिसना गेल ते ते
हम्म. माझ्याकडे आता ते फोन करू करू मी दररोज काय म्हटलं बघा, सगळं सगळं कट केलं तर मध्ये झाड सगळं.
हा तुझं तर हेच आहे की. हम्म
नाही तर मध्ये जातच येत नव्हता.
या ठिकाणी आज वटसावित्री पौर्णिमेनिमित्त वृक्षारोपण करायचे, नवीन झाडं लावायचे आहेत. ड्रॅगनचं जे केलं होतं ना त्याच्या जवळ ओपन जिमच्या शेजारी केलं ते, म्हणजे ते आडले होते, तीन चार महिन्यापासून बंद होते.
हम्म.
पालकांनी जावं लागेल ना.